नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. धनगर समाजाचे नेते के पी काळे पाटील आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया आजच्या पत्रकार परिषदेचे नेमकं काय नियोजन होतं आणि काय भूमिका ठरली. आज पत्रकार परिषद झाली, सगळा बहुजन समाज एकत्र होता. काय गरज पडली पत्रकार परिषद घ्यायची आणि नेमकी काय भूमिका होती?
नमस्कार. खरं तर आजची पत्रकार परिषद ही या तालुक्यातील मराठा सेवा संघ असतील किंवा बाकीच्या मराठा समाजाचे जे काम करणारे लोक आहेत त्या सगळ्या लोकांनी या ठिकाणी घेतलेली. त्यांचा आम्हाला सगळ्यांना मंडळींना असं निरोप आला की बाबा ह्या तालुक्याची जे <clears throat> सामाजिक वीण आहे ती उसवली नाही पाहिजे. आज जे जाती जातीवरती धर्माधर्मावरती तालुक्यामध्ये ह्या गेल्या दहा वर्षापासून जो तालुक्यामध्ये फूट पाडण्याचं काम चालू आहे, विशेषतः ही विधानसभा लागल्यापासून सुद्धा रोज नवे नवे काहीतरी क्रुप्त्या लोडून किंवा क्लिप काढून किंवा काही म्हणजे नाहक खोट्या आरोप करून ज्या तालुक्यामध्ये संभ्रम पसरवला जात आहे, त्यानिमित्ताने आपण सगळ्या समाजातली, मग धनगर समाज असेल, मराठा समाज असतील, माळी समाज असेल, दलित समाजातले लोक असतील, मुस्लिम बांधव असतील, हे सगळ्यांनी आपण एकत्र येऊया आणि ह्या तालुक्यातील जनतेला म्हणा किंवा मतदारांना म्हणा किंवा पत्रकार बांधव असतील किंवा किंबहुना महाराष्ट्रातील सगळ्या जनतेला आपण एक चांगल्या निमित्ताने संदेश देऊया की बाबा माळशेज तालुका हा पुरोगामी विचारसरणीने घडलेला तालुका आहे. सहकार महर्षींच्या काळापासून या तालुक्यामध्ये विकासाची गंगा या तालुक्यामध्ये वाहिलेली आहे आणि त्याचा लाभ प्रत्येक समाजाच्या म्हणजे हा विकासाची गंगा आहे, त्या गंगा प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक समाजाच्या घटकाच्या दारापर्यंत पोहोचलेली आहे. याच्यामध्ये असं नाही की बाबा एका समाजाच्या समाजाला याचा लाभ दिला गेला गेला किंवा धनगर समाज बाजूला ठेवला गेला. राजकारणामध्ये या तालुक्यामध्ये निश्चित वेगळे गट असतील, परंतु जाती जातीमध्ये किंवा धर्माधर्मामध्ये ह्या तालुक्यामध्ये अजिबात कुठलाही गट नव्हता आणि यापुढेही नसेल. या तालुक्याला धार्मिक दंगलीचा किंवा जाती दंगलीचा किंवा धार्मिक विद्वेषाचा असा कुठलाही इतिहास नाही आपण जर पाठीमागं पाहून पाहून बघितलं. परंतु आलेले हे उमेदवार आहेत की बाबा कायम जातीवरती बोलायचं, जिहादच्या घोषणा बोलायचं. पाठीमागं वेळापूरमध्ये त्यांनी असा एक काहीतरी एक कार्यक्रम घेतला होता लव जिहादविषयी. ज्या घटना ह्या तालुक्यामध्ये घडलेल्याच नाहीत त्याला मुद्दाम बाहेरचे काहीतरी प्रकरणाची ह्या तालुक्यामध्ये या इथल्या तरुणांची माती भडकवायची. या तालुक्यामध्ये पहिल्यापासून म्हणजे साधन संपत्तीने समृद्ध असलेला आपला तालुका आहे. विकासाच्या मुद्द्यावरच आता आजपर्यंत या तालुक्याच्या निवडणुका लढल्या गेलेल्या आहेत किंवा राजकीय संधीच्या भूमिकेतून लढलेल्या आहेत. त्याच्यामुळं आज जे ह्या तालुक्यामध्ये सुरू आहे की बाबा धनगर वेगळे, मराठा वेगळे, हिंदू वेगळे, मुस्लिम वेगळे, असं ह्या तालुक्यामध्ये घडू नये, ह्या तालुक्यातील जनतेपर्यंत सगळ्या गोष्टी कळाव्या म्हणून खरं तर ह्या पत्रकार परिषदेचं नियोजन केलं गेलेलं होतं. आणि
नाही, असे असले तरी आज धनगर समाजही दोन गटात विभागलेला चर्चा ऐकायला मिळते. एकीकडे भाजपाबरोबरही काय आपले समाजाचे नेते आहेत, दुसरीकडे आपण साम समर्थन करताय जानकर साहेबांना. तर धनगर समाज नेमका कोणाच्या बाजूने उभा राहील?
हा मी मगाशी बोललो की ह्या तालुक्यामध्ये हे विकासाचं नवीन पर्व सुरू झालेलं आहे. ह्या तालुक्यामध्ये जाती जातीवरती राजकारण कधी म्हणजे जाती जातीवरती ह्या मग तालुक्यामध्ये कधी हा तालुका विभागलेला नव्हता. हा तालुका पार्ट्यांमध्ये विभागलेला होता किंवा मी मित्र म्हणेन की पक्षामध्ये सुद्धा हा तालुका हा विभागलेला नव्हता. हा तालुका हा गटामध्ये विभागला होता. मोहिते पाटील गट आणि विरोधी गट. आणि लढाई लढाई याच्यासाठी होती की राजकीय मुद्दे असायचे, ह्याच्यामध्ये काय जातीचे आणि धार्मिक मुद्दे घेऊन ही निवडणूक मा पाठीमागे लढलेली नव्हती आणि इथून पुढे लढली नसणार नसणार आहे. त्याच्यामुळे धनगर समाज विभागला गेलेला आहे, मराठा समाज विभागला गेलेला आहे असं अजिबात नाही. मात्र एवढंच की आमचा विरोध ह्या गोष्टीला आहे की बाबा समाजाचं नाव घेऊन संभ्रम होऊ नये म्हणून हे होते. शेवटी काय आम्ही सांगितलं मग काय सगळा धनगर समाज एकाच उमेदवाराच्या पाठीमागे येईल आणि मराठा समाज सुद्धा काय एकाच ह्याच्यामध्ये जाईल की प्रत्येकाचे आपल्या लोकशाहीचं हेच तर खरं सुंदर किंवा बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाचं हेच तर आपल्या इथं याचं महत्त्व आहे की बाबा आपण आपण विचार करू शकतो आणि आपल्या मनाने मत देऊ शकतो. इलेक्शन दोन दिवसाचं असतं, पण त्यासाठी ही विन उसकुट नाही म्हणून तर खरं तर आजची ही पत्रकार परिषद आहे. निश्चित आम्ही उत्तमराव जानकरांच्या पाठीमागे आहोत किंवा किंबहुना पन्नास वर्षाचा ह्या तालुक्याचा राजकीय विरोध विसरून मोहिते पाटील समर्थक जे आहेत ते सुद्धा या बरोबर आले आहेत. ह्याचं कारणच एकच आहे की विकास, विकासाच्या मुद्द्यावरती आणि संघर्ष कुठं थांबावा आणि ह्या तालुक्यामध्ये नवीन युवक आहेत, नवीन प्रत्येक दहा वर्षाला नवीन प्रश्न तयार होत आहेत. तर विकासाची गंगा जी पाठीमागून आलेली होती ती आता दुपटीने पळावी, त्याला डबल इंजिन लागावं म्हणून खरं तर हा सगळा हा आताचा निवडणुकीचा अजेंडा आहे. आणि निश्चित आज जो धैर्यशील भैय्यासाहेब असतील किंवा उत्तमराव जानकर ह्या दोघांनी मिळून जो ह्या तालुक्यामध्ये जे नवीन विकासाचं नवीन पर्व सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून हा निर्णय घेतलेला आहे, त्यासाठी खरं तर आम्ही धनगर समाज असो, मराठा समाज असो, सगळे समाज ह्याच्यामध्ये धर्म सगळ्या धर्माचे लोक एकमुखानं एका आवाजानं एक दिलानं ह्या दोघांच्या पाठीमागं ताकदीने उभे आहेत. हा संदेश देण्यासाठी आजच्या ह्या पत्रकार परिषदेचं केलं होतं.
आज धनगर समाजाचे अनेक दाखले हिंदू खाटीक म्हणून पेंडिंग आहेत प्रांताधिकारी कार्यालयात. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा असाच प्रयोग होणार आहे का विधानसभेसारखा?
हे बघा, <clears throat> मग प्रत्येकजण मागे अशा मला वाटतं काही खूप चर्चेत किंवा पाठीमागे खूप जणांनी असे आरोप केले किंवा राज्यस्तरावरच्या काही नेत्यांनी असे आरोप केले बाबा धनगर समाजाने एस सी समाजामध्ये घुसखोरी केली. मी मगाशी ती भूमिका आम्ही स्पष्ट केलेली आहे की बाबा धनगर पहिलं धनगर समाज कुठला आहे ह्या राजकीय व्यवस्थेने आम्हाला पहिलं सांगावं की धनगर हा खरं एन टी आहे, धनगर हा ओबीसी आहे, धनगर हा एस सी आहे का धनगर हा एस टी आहे. कारण ह्या राज्यामध्ये नॉमॅडिक ट्राईब्स म्हणजे भटकी जमात आणि शेड्यूल ट्राईब, ट्राईब म्हणजे जमात आली म्हणजे आदिवासी, मग नॉमॅडिक ट्राईब म्हणजे काय आलं की भटकी जमात, जमात म्हणजे आदिवासी आणि अनुसूचित जाती, जात म्हणजे अनुसूचित जात म्हणजे शेड्यूल कास्ट, तसंच हे शेड्यूल ट्राईब्स आणि नॉमिनिक ट्राईब्स, म्हणजे धनगर हा ट्राईब्स आहे, ट्राईब्स असेल तर तो मग त्याला एस टीचं सर्टिफिकेट पाहिजे, परंतु आम्हाला या ठिकाणी एन टीचं सर्टिफिकेट दिलं जातं. केंद्राच्या ह्याच्यामध्ये आम्हाला ओबीसीमध्ये टाकलं जातं. कर्नाटकमध्ये ह्या जत जत असेल किंवा सोलापूरच्या पलीकडे सीमा,
नाही, एस टी तुम्हाला न दिल्यामुळं मग एस सीवर अतिक्रमण आहे का?
आमचं कुठल्याही जातीमध्ये अतिक्रमण केलेलं नाही. द आज जे आपल्या उत्तम जानकर यांच्याकडे जो लोक बोलतात किंवा दाखला आहे म्हणून, किंवा आज त्यांची जी दाखल्यावरची उमेदवारी आहे तो दाखला मला सांगा तो काय कुठल्या कुठल्याही जातीवरती अतिक्रमण केलेलं नाही. त्यांचा जा हा दाखला हा काय बाबा हिंदू मातंग स मातंग समाजाच्या धनगर समाजाच्या दाखल्यातून त्यांनी मातंग समाज दाखला काढलेला आहे किंवा नवबौद्ध समाजाच्या ह्याच्या दा दाखला काढला असं नाही आहे. हिंदू खाटीक किंवा धनगर समाजामध्ये ती एक पोट जात आहे, लक्षात ठेवा. आणि धनगर समाजामध्ये अशा खूप जाती आहेत, शेगर आहेत, बेड आपले हटकर आहेत, सनगर आहेत, खाटीक आहेत. तर ह्या पोट जातीमध्ये मगाशी म्हणून मी तुम्हाला सांगितलं की आमच्या जातीचा म्हणजे प्रत्येक प्रत्येक कॅटेगरीमध्ये तुम्ही असं या व्यवस्थेने आम्हाला विभागले गेलेलं आहे. आणि मग त्याच्यामध्ये उत्तम जानकरांचा दाखला हा हिंदू खाटीक म्हणजे धनगर समाजाची पोट जात आहे, त्याच्यामुळे कुठल्याही जातीमध्ये आमचं अतिक्रमण नाही. हिंदू खाटीक समाज ही धनगर समाजाची पोट जात आहे आणि त्या जातीचा दाखला त्यांचा आहे, एवढंच आहे. आणि ह्या तालुक्यामध्ये जे आपण जे बोललात की बाबा असे तीस पस्तीस दाखले पेंडिंग आहेत, लक्षात ठेवा. शेवटी व्यवस्था आहे ती लक्षात ठेवा. जर मला सांगा, आता मी तुम्हाला एवढं सांगतो की खुडूस म्हणून गाव आहे आपल्या इथं तालुक्यामध्ये, खुडूस गाव आहे, त्या ठिकाणी तुम्ही पाठीमागे जर काढून बघितलं तर एस टीमधून तिथं घरकुलाचा लाभ मिळालेली एक दहा ते बारा कुटुंब आहेत धनगर समाजातली, मला सांगा. एन टीमधून लाभ घेतलेली काय कुटुंब आहेत, ओबीसीमधून लाभ घेतलेली काय कुटुंब आहेत. त्याच्यामुळं हे कुठल्याही जातीवरती अतिक्रमण नाही. हे बाबा आमच्या धनगर समाजाची पोट जात आहे, त्या जातीचा खाटीक समाजाचा हा दाखला आहे. आणि आपण जे बोला की ह्या तालुक्यामध्ये पेंडिंग दाखले आहेत त्याबद्दल मला माहीत नाही. उगीच कसं की पाठीमागे बोल तीस पस्तीस जणांनी दाखले केले आहेत. मग मला ह्या सांगा, ह्या विधानसभेच्या वेळेस जे काही दोन उमेदवारांनी धनगर समाजाचे दाखले त्यांचे फॉर्म भरले होते, ते फॉर्म दाखले नसल्यावर ते उडून गेले. त्याच्यामुळे ज्यावेळेस ते पुढे येईल त्यावेळेस आपण बोलूया. आणि ते त्यावेळेस आमचीच भूमिका असली, आम्ही कुठल्याही जातीच्या अधिकारावरती अतिक्रमण केलेलं नाही.
तर हे होते धनगर समाजाचे नेते के पी काळे पाटील यांनी उत्तमराव जानकर यांच्या धनगर दाखल्यावर आपली भूमिका स्पष्ट केली. माझे सहकारी डी एस गायकवाडसोबत सागर खरात, MAHARSHI Digital News, Akluj.